मुख्यमंत्र्यांचा मोबाईल नंबर तुमच्याकडे आहे का? मुख्यमंत्र्यांचा मोबाईल नंबर मिळाला, आज आपण त्यांना फोन लावून बघणार आहोत. पण आताच्या नाही, तर विलासराव देशमुखांचा मोबाईल नंबर आजही चालू आहे आणि तिकडून फोन उचलला जातोय, हे तुम्हाला माहिती आहे का? तर चला बघूया, आपण आज डायरेक्ट त्यांना फोन लावूया की नेमकं फोन लावल्यानंतर बोलतोय कोण आणि त्यामागची नेमकी खरी कहाणी काय आहे ती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.
2003 मध्ये मराठवाडा भूषण म्हणून आपण माझा त्याही वेळा सन्मान केला.
9821125000 असा त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि हा मोबाईल नंबर आजही चालू आहे, पण उचलल्यानंतर मात्र त्यांची भाषणं त्या काळची झालेली रेकॉर्डिंग आपल्याला ऐकायला मिळते. हे कशामुळे केलेलं आहे? विलासराव देशमुखांचा नंबर आजही का चालू आहे? तर विलासराव देशमुख हे सतत लोकसंपर्कात असणारे नेते होते. ते लोकांशी डायरेक्ट संपर्क करायचे, लोकांशी त्यांना संवाद साधणं हे त्यांना पर्सनली आवडायचं. कधीही कोणीही फोन केला, अर्ध्या रात्री जरी फोन केला तर ते स्वतः फोन उचलायचे आणि त्यांचा पर्सनल नंबर बऱ्याच कार्यकर्त्यांकडे आणि बऱ्याच लोकांकडे आजही आहे. आजही विलासराव देशमुखांची ज्यांना आठवण येईल त्यावेळेला ते या नंबरवरती कॉल करून त्यांची भाषणं ऐकतात असं बरेच जण सांगतायत. तर हा नंबर त्यांनी भर सभेत एकदा दिला होता. असा मुख्यमंत्री आजही होणे नाही की त्यांनी भर सभेमध्ये आपला नंबर, पर्सनल नंबर जनतेसाठी खुला केलेला असेल. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघितलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. असा आज एखादा नेता आहे का की खुल्या व्यासपीठावरून जनतेसाठी आपला पर्सनल मोबाईल नंबर देतो आणि आपण स्वतः फोन उचलतो? असा कोणता नेता असेल तर तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा.